बेताल वक्तव्य करणाऱ्या कुणाल कामराचा वैजापूर येथे शिवसेना शिंदे गट यांनी केला जाहीर निषेध. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यावर अपमानास्पद गाणे गायल्याने जाहीर निषेध करण्यासाठी शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं बॅनरला जोडे मारून कुणाल कामराचा फोटो दहन करण्यात आला. अनेक शिवसैनिक आंदोलनामध्ये सहभागी शिवसैनिकांनी निषेध व्यक्त केलाय. राजू डोंगरे यांनी निषेध व्यक्त करीत दंगल घडवण्याचं काम करतात, समाजात असे लोक समाज बिघडवण्याचे काम करतात असे विचार व्यक्त केले. शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सुलभा भोपळे, संगीताताई बोरनारे, छायाताई बोरनारे, वर्षाताई बोरनारे, निशाताई गोरक्ष, सुप्रिया व्यवहारे, मंजुषाताई पुणे, सुनीता साखरे, संगीता परदेशी, ज्योती टेके, स्वाती देशमुख, प्रीती भोपळे, गौरीताई बोरनारे, युवा अध्यक्ष अभोली बोरनारे, संगीता आहिरे, शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते रणजित चव्हाण, निलेश भाटिया, संजय भाऊ बोरनारे, पारस घाटे, खुशाल सिंग राजपूत, आमदार भाऊसाहेब चिकटगावकर, वसंत त्रिभुवन शिवसैनिक यांनी वैजापूर तहसीलदार सुनील सावंत यांना कुणाल कामरा यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन देताना शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यूज 91 मराठीसाठी ज्योती हंगे, वैजापूर.